sv Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्र हो, आज आपण लाल बहादूर शास्त्री यांची माहिती जाणून घेऊ. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोंबर इसवी सन 1904 साली वाराणसी येथे एका गरीब प्राथमिक शिक्षकाच्या घरी झाला. ते 1.5 वर्षाचे झाले तेव्हा त्यांचे वडील निधन पावले. माता रामदुलारी आपल्या मुलांना पदराखाली घालून माहेरी आली. प्राथमिक शिक्षण मिर्झापूर येथे तर माध्यमिक शिक्षण वाराणसीला झाले. तेथे त्यांना नीलकामेश्वर प्रसाद असे पितृतुल्य गुरु भेटले. त्यांनी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, लाला लजपतराय यांच्या जीवनदर्शनाचे महत्त्व त्यांना समजाविले. वयाच्या 11व्या वर्षी बनारस हिंदू विद्यालयाची कोनशिला बसविण्यासाठी आलेले गांधीजी त्यांना दिसले. तिथे त्यांच्या गाजलेल्या भाषणाने ते भारावून गेले. मग त्यांनी गांधीजींची पाठ कधी सोडली नाही. चंपारण्य सत्याग्रह, रौलेट ॲक्ट, जालियनवाला हत्याकांड इत्यादी घटनांचे प्रतिसाद त्यांच्या मनावर घर करून बसले. विदेशीवर बहिष्कार, स्वदेशीचा वापर यातच लाल बहादूर गुंतले व त्यातून सुटताच पुन्हा विद्यापीठात दाखल झाले. काशी विद्यापीठाचे शास्त्री झाले. सर्वंट्स ऑफ the people सोसायटीचे सदस्य झाले. शैक्षणिक आणि सामाजिक सुधारणा हे त्यांचे ध्येय होते. समानतेचे सूत्र होते. इसवी सन 1928 साली लाला लजपतराय गेले व पुरुषोत्तमदास टंडन सोसायटीचे अध्यक्ष झाले. ते अलाहाबादला दाखल झाले. त्यांचीच अध्यक्ष म्हणून निवड झाली. विधायक कार्यकर्त्याची ती पाठशाला होती. आचार्य नरेंद्र देव, आचार्य कृपलानी, डॉक्टर भगवनदास, डॉक्टर संपूर्णानंद, श्रीप्रकाश यांचा परिचय व मैत्री झाली. भारत स्वातंत्र्यानंतर त्यांची संसदीय सदस्य म्हणून त्यांची उत्तर प्रदेश राज्यात नियुक्ती झाली. 15 ऑगस्ट 1947 रोजी गोविंद वल्लभ पंत यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नेतृत्वाखाली पोलीस व परिवहन मंत्री झाले. नेहरू शास्त्रींना काँग्रेसचे मवाल धोरण मान्य नव्हते. इसवी सन 1937मध्ये सत्याग्रह करून ते कारावासात गेले. सत्तेची लालसा नव्हती, पण इसवी सन 1946 साली निवडणुका झाल्या. ते गोविंद वल्लभ पंतांचे सेक्रेटरी झाले. पंत गेल्यावर ते उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री झाले. इसवी सन 1951 साली पंडित जवाहरलालजींनी त्यांना काँग्रेसचे सचिव केले. इसवी सन 1956 साली त्यांना रेल्वे मंत्रीपद दिले. पण एका अपघाताची नैतिक जबाबदारी घेऊन त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला. इसवी सन 1957मध्ये त्यांनी काँग्रेसला निवडणुका जिंकून दिल्या. 27 मे इसवी सन 1964ला नेहरू गेले. त्यानंतर लालबहादूर एकमताने पंतप्रधान झाले. पाकिस्तानला ही सुवर्ण संधी वाटली. पाकिस्तानने भारतावर आक्रमण केले. जय जवान जय किसान हा घोषमंत्र वातावरणात निनादला. भारताने पाकिस्तानला नमविले. युनोने युद्धबंदी केली. रशियाने मध्यस्थी केली. 10 जानेवारी इसवी सन 1966 रोजी विष प्रयोग झाल्याने त्यांची जीवनज्योत मालवली. त्यांनी देशासाठी केलेल्या महत्त्वपूर्ण कार्यासाठी त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले.